नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. तर संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांत म्हटलं की आपण बायका हळदी कुंकू तर करतोच आणि त्यासाठी लागतात ते तिळगुळ. आज आपण खमंग खुसखुशीत असे तिळगुळ बघणार आहोत. काय होतं, बरेचदा वयस्कर व्यक्तींना तिळगुळ खायला खूप त्रास होतो, कारण त्यांना दात नसतात किंवा कवळी जरी असली तरी असं टणक वस्तू ही खाता येत नाही. तर त्यांना पण सहज सोपे खाता येतील असे आज आपण तिळगुळ बनवणार आहोत. तर ते कसे बनवणार आहोत यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत संक्रांत विशेष तिळाचे लाडू म्हणजेच तिळगुळ. हळदी कुंकू म्हटलं की तिळगुळ हे बनवले जातात. तर आज आपण असेच खमंग खुसखुशीत असे तिळगुळ बनवणार आहोत, म्हणजेच तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो हे गावरान तीळ, म्हणजेच हे कच्चे तीळ आहेत. इथे मी पॉलिश केलेले घेतले नाही आहेत, पण जर तुम्हाला पॉलिश केलेले हवे असतील तर तुम्ही पॉलिश केलेले सुद्धा वापरू शकता. पण ह्या तिळाची चव ही खूप जास्त छान येते. पण जर तुम्हाला पॉलिशवाले तीळ हवे असतील तर तुम्ही ते देखील वापरू शकता. पाव किलो हा गूळ, इथे मी पाव किलो हा साधा गूळ घेतला आहे. इथे मी चिकीचा गूळ वापरला नाही आहे. या गुळामुळे काय होतं, आपले लाडू हे खुसखुशीत होतात, म्हणजे आपल्याला चावता व्यवस्थित येतात. चिकीच्या गुळामुळे काय होतं, लाडू हे थोडे कडक होतात आणि हे लाडू वयस्कर व्यक्ती हे खाऊ शकत नाहीत. तर त्यासाठी मी इथे मुद्दामून हा साधा गूळ वापरला आहे. तर इथे मी घेतला आहे 250 ग्रॅम हा साधा गूळ. इथे तीळ आणि गूळ हे समप्रमाणात मी इथे 250 ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजेच पाव किलो घेतलेला आहे. 150 ग्रॅम हे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. इथे मी भाजलेले शेंगदाणे हे अर्धवट बोबडे असे कुटून घेतलेत, म्हणजे खलबत्त्यात जरा कुटून घेतलेत. इथे आपल्याला कूट नाही करायचं आहे, असे अर्धबोबडे कुटून घ्यायचे आहेत. तर इथे मी 150 ग्रॅम हे भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून साजूक तूप आणि वेलची पावडर चवीनुसार. तर आता आपण तिळगुळ बनवायला घेऊया. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये 250 ग्रॅम हे तीळ घालायचे आहेत. तीळ हे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मुद्दामून गावरान तीळ वापरले, यामुळे या लाडवांना खूप छान चव येते. पण जर तुम्हाला पॉलिशवाले तीळ वापरायचे असतील तर तुम्ही वापरले तरीही चालेल. तीळ हे घेताना एकदम निवडून घ्या. काय होतं, कधी कधी याच्यात छोटे छोटे दगड पण असतात किंवा अशी कचकच असते, त्यामुळे तीळ जेव्हा घ्याल तेव्हा तुम्ही अगदी निवडून घ्या. तीळसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहेत, फुल गॅसवर भाजायचे नाही आहेत, नाहीतर काय होतं, तीळ हे पटकन तापतात आणि ते जळू शकतात.
तर आता आपले हे चांगले तीळ खमंग असे खरपूस भाजून झालेले आहेत, मस्त असे खमंग भाजून झालेले आहेत. त्याचा रंगही चांगला बदलला आहे. आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचे आहेत, नाहीतर हे कच्चट राहू शकतात आतून. तर आता आपले तीळ हे भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि गुळाचा पाक हा बनवायला घेऊया. आपली कढई इथे चांगली तापलेली आहे. 1 टेबलस्पून हे तूप घालायचं आहे. तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये 250 ग्रॅम हा किसलेला गूळ घालायचा आहे. इथे आपण गूळ हा किसून घेतलाय. जर तुम्ही असाच गूळ टाकलात तर गुळाचे खडे राहतील आणि ते पटकन पातळ होणार नाही आणि गूळ हा जळू शकतो. त्यामुळे आपण इथे गूळ हा शक्यतो किसूनच घ्यायचा आहे. तर आपल्याला हा गूळ हा व्यवस्थित पातळ करायचा आहे. तुपामुळे काय होतं, याला एक छान अशी चकाकी येते आणि लाडूसुद्धा खूप छान लागतात. इथे तुम्ही गूळ हा चिरून पण घेऊ शकता. फक्त गुळाचे खडे हे एकदम असे अख्खे टाकू नका, नाहीतर काय होतं गूळ वितळवायला वेळ लागतो आणि गूळ हा पटकन जळू शकतो. गूळ आपला आता हळूहळू वितळतोय, याला असं सारखं ढवळत राहायचंय. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून पाणी. पाण्यामुळे काय होतं, आपला गूळ हा खाली लागत नाही आणि आपल्याला गूळ हा मंद आचेवरच पातळ करायचा आहे, मध्यम आचेवर किंवा फुल गॅसवर करायचा नाहीये, नाहीतर गूळ हा जळू शकतो. तिळगुळ बनवताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे काय होतं पाक बनवताना हा खाली चिकटत नाही आणि लागत नाही, त्यामुळे शक्यतो जाड बुडाचं भांडच आपल्याला वापरायचं आहे. स्टीलचं शक्यतो वापरू नका, नाहीतर त्याच्यामध्ये जळण्याची शक्यता असते. आपला गूळ आता हळूहळू पातळ होतोय. गूळ आपल्याला व्यवस्थित पातळ करून घ्यायचा आहे. बघा आता व्यवस्थित गूळ पातळ झालेला आहे, कारण आपण इथे गूळ चिरून घेतला होता, म्हणजे किसून घेतला होता, त्यामुळे इथे आपले खडे राहिलेले नाही आहेत आणि गूळही आपला पटकन वितळलेला आहे. हे बघा व्यवस्थित आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण हे हळूहळू ढवळत राहायचं आहे, कारण आपल्याला पाक तयार करायचा आहे. आपल्याला जास्त कडक लाडू नाही बनवायचे आहेत, आपल्याला असे खुसखुशीत बनवायचे आहेत. आपल्याला हा गूळ चिक्कीवरती न्यायचा नाही आहे. जर तुम्ही चिक्कीवरती गूळ नेलात तर तुमचे लाडू कडक होतील. जसे आपण नेहमी लाडू खातो तिळगुळाचे कडक असे, तर ते चिक्कीवरती जातात. जेव्हा आपण चिक्कीवरती गूळ नेतो तेव्हाच तो लाडू हा तिळगुळ कडक होतो, जसे आपण नेहमी खातो. पण हे मी थोडे खुसखुशीत बनवणार आहे, त्यामुळे मी हे जास्त कडक नाही करणार आहे. आता हळूहळू याला बबल यायला सुरुवात झालेली आहे. हे असं ढवळतच राहायचं आहे, अजिबात इथून हलायचं नाही आहे, नाहीतर चुकून आपला गूळ हा जळू शकतो. फक्त ढवळताना काळजी घ्या, गूळ हातावर उडण्याची शक्यता असते. जर गुळाचा थेंब कुठेतरी हातावर उडाला तर खूप चटका बसू शकतो आणि भाजू शकतो. आता हे बघा आपले हळूहळू असे बबल यायला लागलेले आहेत. तर इथे मी एक डिश घेतली आहे आणि ह्याच्यावरती असं एक थेंब टाकलं आहे. तर आता आपण हा गोळा होतोय का बघूया. हे बघा, हे बघा हे बघा, हा असा आपला गोळा होतोय. त्यामुळे मी आता गॅस बंद करणार आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. यामध्ये हे तीळ घालणार आहे, भाजलेले तीळ घालणार आहे आणि भाजलेले शेंगदाण्याचे तुकडे घालणार आहे. इथे मी अर्ध बोबडे असे तुकडे केलेत, म्हणजे कूट नाही केलंय. आणि वेलची पावडर चवीनुसार, ही ऑप्शनल आहे, कोणाला वेलची नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, ते तसंही खूप छान लागतात लाडू. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे गॅस बंदच केलेला आहे, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाहीये, नाहीतर हे कडक होऊ शकतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, वेलचीचा वासही सगळीकडे खूप छान लागला जाईल आणि गूळही सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. हे बघा, आपलं हे सारण व्यवस्थित झालेलं आहे. दुसऱ्या चमच्याच्या मदतीने या चमच्याला लागलेलं मी काढून घेते, नाहीतर काय होतं, हळूहळू गूळ हा कडक व्हायला लागतो. तर आता आपलं इथे सगळं सारण झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. हे लाडू गरम असतानाच वळावे लागतात, त्यासाठी इथे मी पाण्याचा हात लावून घेतलाय. इथे पूर्ण ओला चिंब असा नाही हात करायचा आहे, हलका ओला करायचा आहे आणि हे लाडू वळायला सुरुवात करायची. सुरुवातीला आपले अगदी गोल येणार नाहीत, पण जसे वळता येतील तसे वळून घ्यायचे आणि थोडेसे कोमट झाले की मग व्यवस्थित गोल करायचे. पाणी हाताला लावून घेतल्यामुळे जास्त चटका बसत नाही. हे भांडं मी इथे गॅसवरच ठेवलं आहे, म्हणजे काय होतं, गॅसच्या हीटमुळे गूळ हा कडक होत नाही. हे बघा, हे बघा, मस्त आपल्या इथे तिळगुळ तयार झालेला आहे. हे बघा, मस्त एकदम छान असा तयार झालेला आहे. आता जरी पूर्ण गोलाकार नसला तरी तो हलका कोमट झाल्यावर मी गोल करेन, कारण काय होतं, गरम असताना आपल्याला अगदी गोलाकार हे लाडू वळता येत नाही. तर अगदी गोलाकार लाडू आपल्याला हे गरम असताना वळता येत नाही, त्यामुळे आपण याला हलका शेप हा नंतर कोमट झाल्यावर देऊ शकतो. तर आता मी इथे हे लाडू ठेवते. आपण पुन्हा एकदा असा हलका पाण्याचा हात हा करून घेणार आहोत. आपल्याला जास्त ओला करायचा नाहीये. हे बघा, जास्त जर तुम्ही ओला केला तर खूप लाडू करण खराब होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला हलका पाण्यात हात असा बुडवायचा आहे आणि असे लाडू वळायचे. हे बघा, मस्त आपला लाडू तयार झालाय. तर आता मी असेच बाकीचे लाडू तयार करून घेते. मस्त असे तिळगुळ तयार झालेले आहेत. आपण इथे चिकीचा गूळ वापरला नव्हता, आपण इथे साधा गूळ वापरलेला, पण जर तुम्हाला चिकीचा गूळ वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. जर तुमचे सारण कोरडं पडायला लागलं, समजा आपण आपलं सारण झालं तयार करून आणि आपण लाडू वळायला घेतोय आणि काही वेळाने तुमचं सारण हे एकदम कोरडं झालं, तर गूळ जो आहे हा हलका तुपावर पातळ करायचा आणि तो पातळ झालेला गूळ ह्या सारणावर ओतायचा आणि मग पटापट लाडू वळायचे, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित वळले जातात. काय होतं, लगेच कोरडा पडायला लागतो.
त्यामुळे लगेचच आपण गूळ पातळ करून त्याच्यामध्ये जर टाकला तर आपण लगेच लाडू हे वळू शकतो. तर आता आपण इथे साध्या गुळाचे खमंग खुसखुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. मी इथे मुद्दामून कडक लाडू केलेले नाही आहेत. हे बघा, मस्त असा लाडू आपला तयार झालेला आहे. हे बघा, मस्त आपला असा लाडू मऊ असा तयार झालेला आहे. हा अजिबात असा घट्ट नाही झाला आहे, कडक नाही झाला आहे अजिबात. मी इथे मुद्दामून कडक नाही लाडू केलेत. जर तुम्हाला लाडू कडक करायचे असतील तर गूळ हा हलका अजून जास्त पाक चिक्कीच्या गुळावर न्यायचा. म्हणजे काय करायचं, जसं मी तुम्हाला गूळ इथे दाखवलं आहे पातळ कसा करायचा, म्हणजे पाक कसा करायचा. आपण इथे जेलीसारखा हलका पातळ पाक केला होता आणि त्याचे आपण डायरेक्ट लाडू वळले. पण जर तुम्हाला कडक लाडू करायचे असेल, जसे बाहेर अगदी नॉर्मल लाडू जसे तिळगुळ मिळतात तसे करायचे असतील तर थोडा गूळ हा हलका अजून घट्ट करायचा, पाक हा आपला अजून थोडा घट्ट करायचा आणि डिशमध्ये पाणी घातल्यावरती आपण थोडासा गुळाचा थेंब हा टाकून बघायचा आणि तो असा असा टणक झाला आणि असं टाकल्यावर आपटला, असा टण आवाज आला की समजायचा आपला पाक हा परफेक्ट घट्ट झालेला आहे. आणि अशा पाकाचे तुम्ही कडक लाडू हे करू शकता. पण मला इथे मऊ लाडू हवे होते म्हणून मी इथे हलकं जेलीसारखा असा गोळा केल्यावर हलका जेलीसारखा लागत होता, तेवढंच घट्ट पाक केला होता, त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त केला नव्हता, म्हणून आपले असे लाडू हे मऊ झालेले आहेत. हे लाडू कोणीही खाऊ शकतं. मस्त असे मऊ लाडू तयार झालेले आहेत. हे जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं त्या प्रमाणामध्ये आपले अर्धा किलो लाडू झालेले आहेत, म्हणजेच साधारणतः 40 ते 42 लाडू माझे झालेले आहेत. माझी साधारणतः साईज ही एवढी आहे, ह्याच्यापेक्षा मोठी नाही आहे आणि अगदी लहानही नाही आहे. जर तुम्ही लहान केलेत तर साधारणतः 50-55पर्यंत बसू शकतात, पण मी मध्यम आकाराचे लाडू केलेत त्याच्यामुळे माझे साधारण 40 ते 42 लाडू इथे बसलेले आहेत. आपले हे खुसखुशीत तिळाचे लाडू हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.